राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. काय आहे?
जयंती.
आता राजमाता जिजाऊ म्हणजे कोण? कोण सांगेल? कोणाला माहिती आहेत राजमाता जिजाऊ कोण आहेत त्या? शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय रे?
जिजाऊ.
हा, मग म्हणजेच राजमाता जिजाऊ म्हणजेच आपल्या जिजाबाई. समजलं? शिवाजी महाराजांची आई. आलं लक्षात? तर हा शिवाजी महाराजांच्या आईची काय आहे? जयंती साजरी करण्यासाठी आपण इथं उपस्थित आहोत. तर आज आपण त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घ्यायची आहे. तर राजमाता जिजाऊ साहेब भोसले या भारतीय इतिहासातील एक अत्यंत तेजस्वी आणि प्रेरणादायी अशा व्यक्तिमत्व होत्या. त्या मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री असून स्वराज्य स्थापनेच्या विचारांच्या जननीसुद्धा ओळखल्या जातात. कारण शिवाजी महाराज शिवाजी महाराजांसारखा राजा घडला तो फक्त त्यांच्या आईमुळं. कोणामुळं? त्यांच्या आईने त्यांच्यावर जे संस्कार दिले त्या संस्कारांमुळं शिवाजी महाराजांसारखा राजा होऊन गेला. समजला? तर राजमाता जिजाऊ साहेबांची जन्म इसवी सन पंधराशे अठ्ठ्याण्णव साली सिंदखेड म्हणजे आत्ताचा जिल्हा बुलढाणा, समजलं, येथे झाला. त्यांचे वडील लखुजी जाधव आणि हे पराक्रमी व प्रसिद्ध असे सरदार होते. त्याच्यामुळं लहानपणापासूनच जिजाऊंवर शौर्य, धर्मनिष्ठा, स्वाभिमान आणि न्यायभावनेचे संस्कार झाले होते. आणि त्याच्यामुळं पुढं त्यांचा विवाह ज्यावेळी शहाजीराजे भोसले म्हणजे शिवाजी महाराजांचे वडील यांच्याशी झाला, बरोबर आहे. तर राजमाता जिजाऊ यांचा विवाह कोणाशी झाला? शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला, बरोबर आहे. त्याच्यानंतर शहाजीराजे भोसले हे काय असे व्यस्त असायचे त्यावेळी. दक्षिणेकडील ज्या मोहिमा असायच्या त्या मोहिमांमध्ये व्यस्त असल्यामुळे शिवाजी महाराजांचं जे संगोपन होतं आणि जी शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी ही राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांच्यावर येऊन पडली आणि ती त्यांनी समर्थपणे पेललीसुद्धा. त्यांनी शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत किंवा इतर पुराणे वगैरे पुराणे किंवा मराठा वीरांच्या कथा सांगितल्या, स्वराज्याची प्रेरणा त्यांना दिली.
त्याच्याच मुलं अन्यायाविरुद्ध त्यांना उभं कसं राहायचं, प्रजेचे रक्षण कसं करायचं आणि धर्माबद्दल निष्ठा कशी राखायची, हे मूल्य सगळं, या सगळ्या गोष्टी शिवाजी महाराजांच्या मनात रुजवल्या कोणी माहिती आहे का? त्यांच्या आईनं. कोणी रुजवल्या? त्यांच्या आईनं. आणि म्हणून शिवाजीसारखा राजा घडला तो कोणामुळं घडला? तर राजमाता जिजाऊ यांच्या मुलं. राजमाता जिजाऊ साहेब केवळ आदर्श माताच नव्हत्या, तर त्या कुशल प्रशासक आणि दूरदृष्टी असलेल्या नेत्या होत्या. पुणे जहागीरचा कारभार त्यांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि न्याय पद्धतीने पाहिला. शिवाजी महाराजांच्या प्रत्येक महत्त्वाच्या निर्णयापाठीमागं जिजाऊ साहेबांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद होता. बघा, शिवाजी महाराजांनी जेवढे जेवढे चांगले चांगले निर्णय घेतले त्याच्या पाठीमागं हात कोणाचा होता? राजमाता जिजाऊ यांचा. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये ज्यावेळी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्यावेळी स्वराज्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरलेले पाहून राजमाता जिजाऊ साहेबांचे जीवनकार्य पूर्ण झाले आणि त्यानंतर म्हणजे राज्याभिषेकानंतरच काही दिवसातच म्हणजे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर त्यांचं निधन झालं. तर अशा पद्धतीनं राजमाता जिजाऊसाहेब या केवळ एका राजाच्या माता नव्हत्या, तर त्या स्वराज्याच्या जननी होत्या. त्यांचे जीवन हे त्या कर्तव्य, धैर्य आणि राष्ट्रप्रेमाचे उत्तम उदाहरण आहे. आजही त्यांचे विचार आणि कार्य प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देत राहतात. तर समजलं? तर आपण आपण फक्त शिवाजी महाराजांना ओळखतो, पण त्यांना जे घ त्यांना ज्यांनी घडवलंय, शिवाजी महाराजांच्या पाठीमागं प्रेरणा देणाऱ्या कोण होत्या? त्यांच्या आई होत्या. समजलं? एवढा मोठा राजा घडला, पण त्याला घडवण्याचं काम शिवाजी महाराजांच्या आईनं केलंय. समजलं? त्याच्यामुळं आज त्यांच्या आज त्यांची काय आहे? जयंती आहे. जयंती म्हणजे काय सांगा मला. जयंती म्हणजे काय असतं?
जन्मदिवस.
समजला?
जन्मदिवस.
जन्मदिवस. त्यांचा जन्म किती आहे? बारा जानेवारी. समजला? आज तारीख किती आहे बघा, बारा जानेवारी. समजला? तर आज त्यांची जयंती. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आज राष्ट्रीय युवक दिन सुद्धा आहे. काय आहे? राष्ट्रीय युवक दिन. कारण आज भारतातले भारतातील थोर संन्यासी आणि विचारवंत समाजसुधारक असे स्वामी विवेकानंद यांचा सुद्धा आज काय आहे? जन्मदिवस आहे, म्हणजे जयंती आहे. समजलं? स्वामी विवेकानंद कधी नाव ऐकलं असेल ना तुम्ही? हा, तर आपण त्यांचीसुद्धा माहिती आपण बघायची आहे. ओके. माहिती आवडली असल्यास टाळ्या वाजवा.